सतेज उर्फ बंटी पाटील, कोल्हापूरचा जनतेचा राजा. सतेज उर्फ बंटी पाटील यांचा जीवन प्रवास म्हणजे राजकीय दूरदृष्टी, सामाजिक कार्य आणि नेतेपणाचं एक अप्रतिम संगम. kolhapur जिल्ह्यात जन्मलेल्या सतेज पाटील यांनी आपले जीवन लोकसेवेसाठी वाहिले आहे. त्यांच्या प्रवासाची सुरुवात एका सुसंस्कृत आणि राजकीय वारशातून झाली, परंतु तेथून पुढे स्वतःचा वेगळा ठसा उमटवण्यासाठी त्यांनी एक अशक परिश्रम घेतले. लहानपण आणि शिक्षण. सतेज पाटील यांचा जन्म बारा एप्रिल एकोणीसशे बहात्तर रोजी एका प्रतिष्ठित राजकीय कुटुंबात झाला. त्यांचे वडील पद्मसिंह पाटील हे देखील kolhapur जिल्ह्यातील एक प्रसिद्ध नेते होते. लहानपणापासूनच सतेज पाटील यांच्यावर नेतृत्वगुण, प्रामाणिकपणा आणि सामाजिक जाणीवाचे संस्कार झाले. त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण कोल्हापूरमध्ये पूर्ण केले आणि नंतर उच्च शिक्षणासाठी पुण्यात गेले. बिझनेस मॅनेजमेंटमध्ये पदवी घेतल्यानंतर त्यांनी आपली करिअरची सुरुवात वडिलांच्या राजकीय कामातून केली, जिथे त्यांना सामान्य लोकांच्या समस्या जवळून जाणून घेण्याची संधी मिळाली. राजकारणातील प्रवेश. सतेज पाटील यांचा राजकारणात प्रवेश त्यांच्या वडिलांच्या नेतृत्वाखाली झाला, पण त्यांनी स्वतःचे स्वतंत्र स्थान निर्माण केले. दोन हजार चारमध्ये त्यांनी kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. दोन हजार दहा ते दोन हजार चौदा या काळात महाराष्ट्र सरकारमध्ये गृह, शहरे आणि ग्रामीण विकास, अन्न व औषध प्रशासन या विभागाचे राज्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली. या पदावर असताना त्यांनी शहर आणि ग्रामीण भागातील प्रवास प्रकल्पांना गती दिली. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक महत्त्वाचे प्रकल्प राबवले गेले. त्यातील काही प्रकल्प. सतेज यांनी आपल्या कार्यकाळात अनेक निर्णय घेतले, त्यांचे थेट फायदा सामान्य जनतेला झाला. kolhapur विमानतळाचा विकास. कोल्हापूरचे विमानतळ विकसित करून त्यांनी जिल्ह्याला देशाच्या मुख्य विमान मार्गाशी जोडले. यामुळे जिल्ह्यातील व्यापार, पर्यटन आणि रोजगारांना संधीची वाढ झाली. ग्रामीण विकासावर भर. त्यांनी पाणीपुरवठा योजना, सुसज्ज रस्ते आणि ग्रामीण भागात वीज प्रकल्प सुरू केले. शेतीसाठी त्यांनी विविध योजनांद्वारे मदत केली. माहिती तंत्रज्ञान व पुढाकार. महाराष्ट्रातील माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी राजीव गांधी I T park सारख्या उपक्रमांना चालना दिली. त्यामुळे राज्यातील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. kolhapur जिल्ह्याचे किंगमेकर. राजकारणात सतेज पाटील हे कोल्हापूरच्या किंगमेकर म्हणून ओळखले जातात. त्यांनी जिल्ह्यातील अनेक महत्त्वाच्या निवडणुकांमध्ये निर्णायक भूमिका बजावली. सामाजिक कार्यात योगदान. सतेज पाटील फक्त रा राजकारणापुरते मर्यादित राहिले नाहीत. त्यांनी सामाजिक कार्यालाही तेवढेच महत्त्व दिले. त्यांनी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना राबवली, ज्यामुळे गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत मिळाली. आरोग्य क्षेत्रात त्यांनी kolhapur आणि आजूबाजूच्या भागामध्ये आरोग्य शिबिर राबवले. त्यांनी शेतकऱ्यांसाठी विविध कर्जमाफी योजनांच्या अंमलबजावणीसाठी पुढाकार घेतला.
सतेज पाटील हे kolhapurच्या राजकारणातील एक महत्त्वाचा स्तंभ आहेत. त्यांच्या निर्णयक्षमतेमुळे आणि जनतेशी असलेल्या दृढ संबंधामुळे त्यांना जनतेचा राजा असे संबोधले जाते. त्यांची कार्यशैली प्रामाणिक, पारदर्शक आणि सर्वसमावेशक आहे. सतेज पाटील यांच्यातील नेतृत्वगुण आणि लोकाभिमुख दृष्टिकोन केवळ kolhapurसाठी नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आदर्श आहेत. सतेज पाटील यांचा प्रवास हा केवळ राजकीय यशाचा नाही, तर लोकांसाठी झटणाऱ्या एका प्रेरणादायी नेतृत्वाचा आहे. यांच्या कार्यामुळे kolhapur जिल्हा विकासाच्या नवनवीन शिखरावर पोहोचत आहे. नेते तोच जो लोकांसाठी लढतो, लोकांच्या आवाजाला प्रतिसाद देतो आणि विकासाला गती देतो. सतेज पाटील हे त्यांचे मूर्तिमंत उदाहरण आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.